नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipes आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे गाजरचा हलवा आणि तो पण न गाजर खिसून घेता किंवा कुकरमध्ये शिजून घेणार नाही, तर आपण कढईमध्ये तो बनवणार आहे. त्यासाठी मी अर्धा किलो गाजर घेतले आहे आणि अर्धी ते पाऊण वाटी साखर घेतली आहे. सुरुवातीला आपण गाजर स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ. त्यानंतर शिलणीने मी थोडीशी त्याची वरची साल काढून घेणार आहे. त्यानंतर आपल्याला गाजरचे छोटे छोटे तुकडे करायचे आहे. असे लहान लहान मी तुकडे करणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला गाजर लहान लहान तुकड्यांमध्ये कापून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने मी कापून घेतले आहे. आता कढईमध्ये आपल्याला 3 चम्मच तूप घालायचे आहे. यामध्ये आता आपण हे गाजरचे लहान लहान तुकडे घालून घेऊ आणि 3 ते 4 मिनिटं छान असं आपण या तुपामध्ये या तुकड्यांना छान असं परतून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिटं आपण छान असं परतून घेतले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा कप दूध घालायचे आहे आणि अर्धा कप दुधाची साय घालायची आहे. आता यामध्ये आपल्याला गाजरांना 10 ते 15 मिनिटं छान असं मऊ होईपर्यंत शिजून घ्यायचे आहे. छान असं आपण हे परतून घेऊ. गाजर आपले छान असे मऊ झाले आहेत आणि आता आपण त्याला स्मॅशरने स्मॅश करून घेऊ. अशा पद्धतीने तुम्ही स्मॅश करून घ्याल. छान असे गाजर स्मॅश होत आहे. हे पहा, छान असे आपले गाजर बारीक झाले आहे. आता आपण परतून घेऊ. यामध्ये आता अर्धा चम्मच विलायची पूड घालायची आहे. यामध्ये आता आपल्याला काजू बदामचे तुकडे घालायचे आहे. हवे असेल तर तुम्ही आणखी काही ड्रायफ्रूट यामध्ये घालू शकता. छान असे परतून घेऊ. आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी साखर घालायची आहे. हवी तर तुम्ही चवीनुसार यामध्ये जास्त सुद्धा घालू शकता. पुन्हा हे परतून घेऊ. 3 ते 4 मिनिटं छान असं आपल्याला हे पुन्हा परतून घ्यायचं आहे.
3 ते 4 मिनटं झालेले आहे आणि छान असा आपला हलवा हा तयार झाला आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हा हलवा नक्कीच आवडेल. तर अशाच साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता शुभांगी रेसिपी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.